नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने परत एकदा देशभरात चर्चा सुरू झालेली आहे, ती म्हणजे देशात समान नागरिक कायद्याची, ज्याला uniform civil code म्हटलं जातं, या कायद्याची पुन्हा एकदा चर्चा ही सुरू झालेली आहे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी सेक्युलर सिव्हिल कोड असा उल्लेख केलेला आहे. मोदी यांनी धर्मनिरपेक्ष संहितेवर चर्चा व्हायला हवी अशी भूमिका आपल्या भाषणामध्ये मांडली. त्यामुळे पुन्हा एकदा समान नागरिक कायद्याची देशभरात चर्चा ही सुरू झालेली आहे. पंतप्रधान मोदी यांनी उल्लेख केलेल्या धर्मनिरपेक्ष संहितेचे म्हणजेच समान नागरिक कायदा लागू झाल्यानंतर नेमके काय बदल होणार आहे याबाबतची अजूनही अनेक जण हे अनभिज्ञ आहेत. त्यामुळे आपण समान नागरिक कायदा म्हणजे काय, लागू झाल्यानंतर देशभरात नेमके कोणकोणते बदल होणार आहेत याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, समान नागरी कायदा हा भाजपच्या हिंदुत्व राजकारणाचा एक खूप मोठा भाग आहे आणि हे bjp असेल किंवा मोदी सरकार असेल यांनी कधीही लपवून ठेवलेलं नाहीये. जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या कल्पनेतून स्थापन झालेल्या जनसंघ म्हणजेच आजच्या भाजपचे तीन मुख्य विषय आहेत. समान नागरी कायदा, ज्याला इंग्रजीमध्ये uniform civil code म्हटलं जातं, अयोध्येतील राम मंदिर आणि समान नागरिक कायद्याचा समावेश आहे. समान नागरिक कायदा हा नेमका काय आहे ते आपण सविस्तरपणे समजून घेऊया. नावाप्रमाणे समान नागरिक कायदा म्हणजे सर्वांसाठी एकच नियम. समान नागरिक कायदा म्हणजे काय, ज्याला आपण uniform civil code म्हणतो, हे नेमकं काय आहे ते समजून घेऊया. नावाप्रमाणे समान नागरिक कायदा म्हणजे सर्वांसाठी एकच नियम, पण भारतासारख्या वैविध्यपूर्णतेने नटलेल्या देशात जिथे प्रत्येकाला आपल्या धर्मानुसार जगण्याचे स्वातंत्र्य आहे तिथे त्याची अंमलबजावणी करणे इतके सोपे असणार नाहीये. या प्रश्नांची उत्तरं आजही अनुत्तरित आहेत. समान नागरिक कायद्यानुसार संपूर्ण देशासाठी समान कायद्यासह विवाह, घटस्फोट, वारस, दत्तक यांचे नियम सर्व अधिक समुदायासाठी समान असणार आहे. संविधानाच्या कलम चौवेचाळीस मध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे तेही एकदा समजून घेऊया. घटनेच्या कलम चौवेचाळीस मध्ये भारतात राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी समान कायद्याची तरतूद आहे.
कलम चौवेचाळीस घटनेच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट असणारा कलम आहे. कलम चौवेचाळीस हे राज्य घटनेच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट आहे. आपण संविधानाच्या प्रस्तावनेतील धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक या तत्वाचे पालन करणे हा आहे. समान नागरी कायद्याचा पहिला उल्लेख केव्हा झाला हेही आपण समजून घेऊया. समान नागरी कायद्याची संहितेची म्हणजे समान नागरी कायदा ही स्वातंत्र्योत्तर संकल्पना आहे असे नाही. अठराशे पस्तीस मध्ये ब्रिटिश सरकारच्या एका अहवालात इतिहासाची छाननी केली असता त्यामध्ये याचा उल्लेख आढळून येतो, ज्यामध्ये असे म्हटलेले आहे की गुन्हे, पुरावे आणि करार या मुद्द्यावर समान कायदा लागू करण्याची गरज आहे. यासोबतच या अहवालात हिंदू आणि मुस्लिम धर्माची कायद्याशी छेडछाड झाल्याची कोणतीही चर्चा नाही. परंतु एकोणावीसशे एक्केचाळीस मध्ये हिंदू कायद्याची संहिता तयार करण्यासाठी बी एन राव यांची एक समिती स्थापन करण्यात आलेली होती. या समितीच्या शिफारशीवरून एकोणावीसशे छप्पन्न मध्ये हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख यांच्या वारसा हक्कांच्या प्रकरणांचे निराकरण करण्यासाठी हिंदू उत्तराधिकार कायदा हे विधेयक स्वीकारण्यात आले. पण मुस्लिम, ख्रिश्चन आणि पारसी लोकांसाठी वेगळी वैयक्तिक कायदे आहेत. न्यायालयाने वेळोवेळी समान नागरी कायद्याची मागणी केलेली आहे. याचा थोडक्यात सारांश आपण समजून घेणार आहोत. सर्वांसाठी समान कायदा करण्याची मागणी अनेक खटल्यांच्या सुनावणी दरम्यान न्यायालयामध्ये जोर धरू लागलेली आहे. यामध्ये शहाबानो एकोणावीसशे पंच्याऐंशी मधील तिहेरी तलाकचं प्रकरण, एकोणावीसशे पंच्याण्णव मधील सरला मुदल प्रकरण बहुपत्नीत्वाशी संबंधित होते. भारतात समान नागरिक कायद्याची स्थिती आता काय आहे हे एकदा समजून घेऊया. भारतीय करार कायदा अठराशे बहात्तर, नागरी प्रक्रिया संहिता, मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशी, भागीदारी कायदा एकोणावीसशे बत्तीस, पुरावा कायदा अठराशे बहात्तर यासारख्या प्रकरणामध्ये सर्व नागरिकांना समान नियम हे लागू आहेत. पण धार्मिक बाबतीत वेगवेगळे कायदे प्रत्येकासाठी लागू आहेत आणि त्यात खूप वैविध्य आहे. गोवा हे देशातील एकमेव राज्य आहे जिथे समान नागरिक कायदा हा सद्यस्थितीत लागू करण्यात आलेला आहे. समान नागरिक कायद्याच्या अंमलबजावणीबाबत जी आव्हाने प्रत्येक सरकार समोर असणार आहेत ती कोणती आहेत ती समजून घेऊया. देशातील प्रत्येक चार कोसावरती आपली भाषा बदलते. कोस कोस पर बदले पाणी, चार कोस पर भाषण या ओळीतून भारतीय वैविध्यपूर्ण समाज हे दाखवते. समाजातच नाही तर प्रत्येक घरात वेगवेगळ्या प्रथा आहेत. भारतात सर्वात जास्त लोकसंख्या ही हिंदूंची आहे, पण प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या धार्मिक श्रद्धा, चालीरीती या आहेत. उत्तर भारतातील हिंदूंच्या चालीरीती दक्षिण भारतातील हिंदूंपेक्षा खूप वेगळ्या आहेत.
संविधान हे नागालँड, मेघालय आणि मिझोरमच्या स्थानिक चालीरीतींना मान्यता देते आणि त्यांचे संरक्षण सुद्धा करते. त्याचप्रमाणे मुस्लिमांच्या पर्सनल लॉ बोर्डचाही समाजासाठी वेगवेगळे नियम आहेत. ख्रिश्चनांचे स्वतःचे स्वतंत्र धार्मिक कायदे आहेत. याशिवाय समाजातील पुरुषांना अनेक विवाह करण्याची सुद्धा परवानगी या समाजातील कायद्यानुसार दिली जाते. काही ठिकाणी विवाहित महिलांना वडिलांच्या संपत्तीत हिस्सा न देण्याचे नियम आहेत. समान नागरिक कायदा लागू झाल्यानंतर हे सर्व नियम हे रद्दबातल ठरणार आहेत. नेमका आता आपण समजून घेऊया समान नागरिक कायद्याविरुद्ध जे लोक विरोध करतात त्यांचा नेमका युक्तिवाद किंवा म्हणणे हे काय आहे तेही एकदा आपण जाणून घेऊया. देशात समान नागरिक कायद्याला विरोधही होत आहेत. यामागे अनेक जातीयवाद असल्याचे अनेक राजकारण्यांचे मत आहे. काही लोक यांच्या पुढे जाऊन त्याला बहुसंख्यवाद सुद्धा हा म्हणतात. संविधानाच्या कलम पंचवीस मध्ये नेमकं काय म्हटलं गेलेलं आहे तेही समजून घेऊया. संविधानाच्या कलम पंचवीस मध्ये कोणालाही धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे स्वातंत्र्य हे आपल्या संविधानाने दिलेले आहे. समान नागरिक कायद्याबाबत प्रमुख राजकीय पक्ष ही कोणकोणती भूमिका घेतात आणि त्यांची भूमिकेमध्ये कसा बदल झालेला आहे तेही आपण बघूया. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने आपल्या जाहीरनाम्यात समान नागरिक कायदा लागू करण्याचे आश्वासन हे दिले होते. ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये असदुद्दीन ओवैसी म्हणाले की समान नागरिक कायदा हा केवळ मुस्लिम समाजाशी संबंधित मुद्दा नाही, उलट ईशान्येकडील काही भागात लोकही याला विरोध करतील. भाजपला भारतातील विविधता संपवायची आहे असा गंभीर आरोप त्यांनी बीजेपी सरकारवरती केला होता. तर दुसरीकडे दोन हजार पंधरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की देशातील विविध वैयक्तिक कायद्यामुळे संभ्रम किंवा गोंधळाची परिस्थिती ही कायम राहिलेली आहे. या देशामध्ये सरकारची इच्छा असेल तर कायदा करून अशी परिस्थिती ते संपवू शकतात. दोन हजार एकोणवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की आतापर्यंत भारतात समान नागरिक कायदा लागू करण्याचा कोणताही प्रयत्न का झालेला नाही हा नक्कीच संशोधनाचा विषय आहे. तर राज्यघटनेमधील कलम चौवेचाळीस मधील धोरणाच्या निर्देशक तत्वानुसार भविष्यात असे केले जाईल अशी आशा ही व्यक्त केलेली आहे. दोन हजार एकवीस मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने देशात समान नागरिक कायदा लागू करावा असे सांगितले. न्यायमूर्ती प्रतिभा एम सिंग यांनी एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान सांगितले की भारतात आतापर्यंत धर्म, जात, समुदायाच्या पुढे गेलेला नाहीये. आधुनिक भारत धर्म आणि जातींचे अडथळे संपत चाललेले आहेत. या बदलांमुळे विवाह आणि घटस्फोटातही आता अडचणी निर्माण होत आहेत. आजची तरुण पिढी ही समस्यांना तोंड देत आहेत हे योग्य नाही. त्यामुळे देशात समान नागरिक कायदा हा लागू झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी आपल्या निकालामध्ये नोंदवली होती.
सध्या भारत देशात उत्तराखंड हे देशभरातील दुसरं राज्य आहे ज्या राज्याने समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केलेली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्याच्या समान नागरिक विधेयकाला दोन हजार चोवीस साली मंजुरी दिल्यानंतर उत्तराखंड हे स्वतंत्र भारतातील पहिले राज्य बनले आहे ज्यांनी नागरी संहिता म्हणजेच you C C कायदा हा लागू केलेला आहे. या विधेयकाने आदिवासींना आपल्या कक्षेबाहेर ठेवलेले आहे. या विधेयकाने आदिवासींना आपल्या कक्षेबाहेर ठेवले आहे. हलाला, इदत आणि तलाक मुस्लिम वैयक्तिक कायद्यातील विवाह आणि घटस्फोटाशी संबंधित प्रथा पूर्णपणे या कायद्याने बंदी घातलेली आहे. विधानसभेने सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महिलांना मालमत्ता आणि वारसा हक्कांशी संबंधित बाबीमध्ये समान अधिकार दिले जातील याची खात्री देणारे विधेयक हे मंजूर केलेलं होतं. दोन हजार बावीस मध्ये उत्तराखंडमधील विधानसभा निवडणुकीदरम्यान हे विधेयक भाजपच्या निवडणुकीच्या आश्वासनापैकी एक होतं. राष्ट्रपतींच्या मान्यतेचे स्वागत करताना मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी म्हणाले की राज्यात uniform civil code कायद्याच्या अंमलबजावणीसह सर्व नागरिकांना समान अधिकार देण्यासाठी उत्तराखंड सरकार हे कटिबद्ध असेल. बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी गृहमंत्री अमित शहा म्हणाले की सी ए ए, राम मंदिर, कलम तीनशे सत्तर आणि तिहेरी तलाक नंतर आता समान नागरिक कायदा आणण्याची वेळ ही आलेली आहे. गोव्यात जो काही समान नागरिक कायदा अस्तित्वात आहे त्याबद्दलही आपण आता जाणून घेऊया. गोव्यात एकोणीसशे पासष्ट पासून समान नागरिक कायदा लागू आहे. हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चनांसाठी वारसा हक्क, हुंडा आणि विवाह याबाबत एकच कायदा आहे. कोणताही पालक आपल्या मुलांना त्यांच्या संपत्तीपासून, मालमत्तेपासून पूर्णपणे वंचित हा ठेवू शकत नाही. गोव्यात मुस्लिमांना विवाह नोंदणी केल्यास बहुपत्नीत्वाला परवानगी दिली जाणार नाही. गोव्यात जन्मलेली कोणतीही व्यक्ती बहुपत्नीत्व हे स्वीकारू शकत नाही, असा कडक पद्धतीचा गोव्याचा हा समान नागरिक कायदा आहे. आता बघूया समान नागरिक कायदा धार्मिक श्रद्धा या विषयाची सविस्तर माहिती. अनेक जण समान नागरिक कायद्याला धर्मावरील आक्रमण म्हणतात, मात्र हा कायदा लागू झाल्यानंतर लग्नाशी संबंधित धार्मिक प्रथा पंडित किंवा मौलवी करू शकणार नाही असे अजिबात नाही. कोणत्याही नागरिकाच्या खाणे, पूजन, पेहराव यामध्ये कोणताही फरक समान नागरिक कायदा आल्याने हा होणार नाहीये. समान नागरिक कायद्यावर विधी आयोगाचं मत काय आहे तेही एकदा आपण समजून घेऊया. दोन हजार अठरा मध्ये या मुद्द्यावर स्थापन करण्यात आलेल्या विधी आयोगाने म्हटले आहे की सध्या समान नागरिक कायदे आणण्याची आवश्यकता नाही.
त्याऐवजी सध्याचे वैयक्तिक कायद्यात सुधारणा करायला हवी. मूलभूत हक्क आणि धार्मिक स्वातंत्र्य यांच्यातील समतोल राखण्याची गरज असल्याचे आयोगाकडून सांगण्यात आलेले आहे. सर्व समाजासाठी नियम बनवण्याआधी समाजातील स्त्री पुरुषांच्या हक्कामध्ये समानता आणण्याचं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघूया जे काही धार्मिक पर्सनल लॉ बोर्ड आहे यांचा समान नागरी कायद्याला विरोध का आहे ते. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड समान नागरी कायद्याला नेहमीच विरोध करत आलेले आहेत. हे मुस्लिमावर हिंदू धर्म लादण्यासारखे असल्याचं त्यांचं मत आहे. त्यांची अंमलबजावणी झाली तर त्यांचे हक्क काढून घेण्यासारखे होईल. मुस्लिमांना तीन विवाह करण्याचे अधिकार राहणार नाही. पत्नीला घटस्फोट देण्यासाठी कायद्याचं पालन करावं लागेल. शरीयतनुसार संपत्तीची विभागणी होणार नाही असं मुस्लिम लॉ बोर्ड हे सांगत असतं समान नागरिक कायद्याला विरोध करत असताना. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे की समान नागरिक कायदा म्हणजे नेमका काय आहे, देशात लागू झाल्यानंतर नेमक्या कोणकोणत्या परिस्थितीमध्ये येथे बदल होऊ शकतो आणि जे काही धार्मिक कट्टरवाद हा देशामध्ये सध्या वाढताना दिसत आहे त्याच्यावरती हा नक्कीच मलम म्हणून किंवा उपाय म्हणून पावला जाऊ शकतो का, याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.